नमस्कार, आज आपण खमंग खस्ता असे खारी shankarpale बनवतोय. तर खारी shankarpale करण्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतलाय. वजनामध्ये हा 250 ग्रॅम आहे. तर मी इथे मैद्याचे shankarpale बनवतेय, पण तुम्ही गव्हाच्या पिठाचे बनवले तरी चालेल. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण हे खायला जास्त खस्ता लागतात. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचंय, 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा मी इथे काळी मिरी पूड घेतली आहे ती घालूया. सुके जिन्नस हाताने आधी एकत्र करून घ्यायचेत आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता तेल घालायचंय. तर 5 टेबलस्पून तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तर सुरुवातीला आपण 4 टेबलस्पूनच यामध्ये घालूया आणि गरज पडली तर उरलेलं 1 टेबलस्पून घालायचंय. तर तेल खूप गरम आहे, आधी चमच्यानेच मिक्स करून घेऊया. तर मी आता हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित सगळं एकत्र होईल. तर हे shankarpale एकदम छान खमंग खस्ता लागतात खायला आणि बनवायलाही खूप सोपे आहेत, पटकन तयार होतात आणि बनवून ठेवले की अगदी महिनाभर सुद्धा आरामात टिकतात. तर आणखी याला तेल लागणार आहे, उरलेलं 1 टेबलस्पून पण मी घातलंय. तर हे दोन्ही हातावर घेऊन छान आता मिक्स करून घ्यायचंय. असं हातावर घेऊन चोळून घ्यायचं, म्हणजे या पिठाला मैद्याला व्यवस्थित तेल लागतं. तर आता मी छान तेल आणि मैदा एकत्र करून घेतलाय. हातात घेऊन पाहिला, अशी मूठ बनवून पाहिली तर हात लावल्यावरच ती सुटतीये, मोकळी होतीये, म्हणजेच आपलं मोहन अगदी पाहिजे तसं झालेलं आहे. तर आपण गरम केलेलं 5 टेबलस्पून याला लागलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर थोडं थोडं करूनच पाणी घाला, एकदम घालू नका, कारण पीठ आपल्याला फार सैल भिजवायचं नाही. थोडं पुरीसारखं भिजवतो त्याप्रमाणेच घट्ट भिजवून घ्यायचंय. तर लागेल तसं पाणी घालूया. पीठ आता मी इथे भिजवून घेतलंय, छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. शेवटी मी जे कढईमध्ये तेल राहिलं होतं ते हाताला लावून घेतलं होतं, त्याने मळून घ्यायचंय. तर मस्त असं पाहिजे तसं पीठ तयार झालेलं आहे. हे असंच आता अर्धा तास झाकून ठेवूया. आता अर्धा तास झालेला आहे, तर आपलं पीठ छान भिजलंय. परत याला 2 मिनिट चांगलं मळून घेऊया. जितकं तुम्ही या पिठाला छान मळून घ्याल तितके shankarpale खस्ता तयार होतात. तर आता पोळपाटावर घेऊन मी परत याला एखादा मिनिट आणखी मळून घेतलंय. याचे आता गोळे करून घ्यायचेत.
एक गोळा घेऊन आता परत याला एकसारखं करून घेऊया आणि आता लाटून घ्यायचं आहे. तर फार पातळ पोळी पण लाटायची नाही आणि फार जाडही नाही, मध्यम स्वरूपाची लाटून घ्यायची आहे. तर अगदी सहज हे लाटल्या जातंय, म्हणजे आपलं पीठ पाहिजे तसं तयार झालेलं आहे. फार सैलही नाही आणि फार घट्टही नाही, अगदी सहज मला पोळी लाटता येते. तर इथे मी आता ही अशी पोळी लाटून घेतली आहे, तुम्हाला कट केल्यानंतर दाखवते. पिझ्झा कटरने याला कट करून घेऊया किंवा तुम्ही सुरीने कट करून घेतलं तरी काहीच हरकत नाही. हे shankarpale तुम्ही चौकोनी आकारात, डायमंड शेपमध्ये किंवा उभट आकारातही कट करून घेऊ शकता. तर मी आता थोडेसे हे लांब लांब असे कट करून घेतलेत. तर अगदी सहज पोळपाटापासून वेगळे होत आहेत. तर एवढी जाडी मी याची ठेवली आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. एक यामध्ये टाकून पाहूया. तर पाहिजे तसं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये अलगद हाताने हे सोडायचेत. तेल फार जर कडकडीत गरम झालं तर मग याला रंग येईल, पण हे पाहिजे तसे खस्ता होणार नाहीत, तळल्यानंतर नरम पडतील. त्यामुळे तेल मीडियम गरम करून घ्यायचं आणि मग हे तळून घ्यायचेत. थोडेसे वर आले की मग पलटवायचेत. तर गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली आहे आणि आपल्याला लो टू मीडियमच्या मध्ये गॅस ठेवूनच हे तळून घ्यायचेत. तर आता उलटसुलट करून मी याला तळून घेतलंय. सुरेख असा रंग आलाय आणि बाहेर काढल्यानंतर आणखी ते थोडे डार्क होतात, त्यामुळे आत्ताच काढून घ्यायचेत. तर खूप मस्त दिसतायत आणि याचा आकार पण सुरेख दिसतोय. अशाच पद्धतीने आता सगळे तळून घ्यायचेत. तर कढईत सोडल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये करायची आणि थोड्या वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे वर आले की मग पलटून घ्यायचेत आणि उलट-सुलट करून सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचेत. तर आता छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपली दुसरी बॅच पण तळून झाली आहे, तर काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता सगळे तळून घ्यायचेत. तर एकदम खस्ता झालेत, रंग पण सुरेख आलाय. तोडून पाहूया. तर याच्या आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल. एकदाच असे भरपूर करून ठेवले तर महिनाभर आरामात टिकतात. मुलांना छोट्या भुकेसाठी किंवा डब्यात घालून तुम्ही देऊ शकता. चहासोबत खायला सुद्धा एकदम भारी लागतात. प्रवासात जाताना सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर अवश्य बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.